कॉन्फिडन्स जेव्हा खड्ड्यात असतो ना, तेव्हा बिल्ड करायला पाहिजे. Rock bottom is the best place to be.
वा.
Love it.
कारण तिकडे जेव्हा आपण असतो तेव्हा आपल्याकडे काहीच नसतं, सगळं तुटलेलं असतं आणि ते सत्य आपल्याला दिसत असतं. तो परफेक्ट मिरर आहे. मी चूक केली आणि मग तुला नाही आवडलं, मी काही बनवलं तुला नाही आवडलं, मी बोलताना अडखळले आणि तुला, मी जसं आयुष्य जगते त्याच्याविषयी तुझं असलेलं मत जर निगेटिव्ह असेल तरी मी माझं आयुष्य तसं जगायची माझी हिंमत आहे का? That is confidence. जरी माझ्याकडे स्किल नसेल तरी मला ही करायचीच आहे ही इच्छा होती का?
हो.
येस.
करताना हे काम खूप डिफिकल्ट होतं का?
हो.
करताना मजा आली का? पण हेच आपण फ्युचरविषयी जर करू शकलो तर आपल्याला कॉन्फिडन्स बिल्ड करता येऊ शकतो.
आपण समोरच्या व्यक्तीने रिजेक्ट केलं त्या आउटपुटवरती आपण स्वतःला इव्हॅल्युएट करतो आणि त्याच्यानंतर तो जो काही कॉन्फिडन्सची धज्जिया उडतात.
माझं प्रेम किती होतं आणि त्या व्यक्तीला किती कळलं या दोन वेगळ्या गोष्टी आहेत.
वाव.
बऱ्याचदा आपण ह्यांनाच मिक्स करतो. जर त्या व्यक्तीला कळलं नाही तर माझं प्रेम नव्हतं किंवा मला प्रेम करता येत नाही, हे दोन वेगळ्या गोष्टी आहेत.
हो.
बोलण्याचा किंवा कम्युनिकेशनचा सुद्धा ॲक्च्युअल लीडरशिपशी काही संबंध नाही आहे.
Public speaking is not confidence.
Yes, public speaking is a skill आणि बोलता येण्याची स्किल नसली तरी तुम्ही खूप कॉन्फिडंट असू शकता आणि ॲक्च्युली मोस्टली लोक असतात.
मग आता एक काहीतरी मोठी घटना घडली किंवा काय अपयश आलं, त्याच्यातनं मी आता तो हरवला कॉन्फिडन्स, तो कसा रिपेअर करायचा?
अपयश आलं, ॲक्च्युली रेसिपी सेमच आहे की मी
छाती आपटून मोटिवेट करणारे व्हिडिओज असतात ना, मी विजेता होणारच, yes you can do it, आणि असं यांनी कॉन्फिडन्स वाढतो का?
नाही, <laughs> एका शब्दात नाही. पण जेव्हा मी बॉडी वापरते की right leg, left leg, growth mode on, तेव्हा मी माझ्या बॉडीने स्वतःच्या मनाला त्या लूपमधून स्नॅप करते.
इंटरेस्टिंग, हे ट्राय करून बघणार आहे मी.
कर ना.
हो,
हां, <laughs> right
Right
right leg,
leg,
leg, left
left leg,
left leg,
leg, growth mode
growth mode on.
growth mode on.
on.